हा भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींना जेवतो आता. जेवायला टाइम झाला बघा माझा. आईला मगापासून व्हायला बघा पाणी भाऊ बहिणींना. आईनं पाणी व्हायचं, जेवली जेवली. ते त्याला शेवाळ्या बघा जेवा भाऊ बहिणी. काय झालं ते? ते होतंय का भाऊ बहिणी, लाईट जाय जाय करते पैसे वेळेस. काय नाही केलं तर रस्ते पेशंट पण आहे ना, भात पण भाऊ बहिणी कोणी केलं, शेवाळ्या केलं आहे त्यामुळे ते टोपली खाली होय. भाऊ बहिणींनो, माणसं बी आपलं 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 बघा बघ तरी आपल्याला मग माहित नाही मी आहे ते खायला. ते हिने परत हिने शेवाळ्या बघा केलं तर बाबा बहीण हे पुरत्या मला म्हणले पण नाही जेवायचं का तुला, एकटं बसली बघा खदडून. बाबा असं हे नाही का नाही म्हणजे मी पडलो का नाही तेव्हापासून का सकट नाही बघा पाणी पाणी म्हणजे त्या संपले झाले या का तोड झाले म्हणजे चाललं झाले बघा गर्दी दुसऱ्या. उकाडताय म्हणता ना भाऊ बहिणींनो घरात लय उकाडताय. लय अवघड भाव झालं भाऊ बहिणी. पाय दुखतोय भाऊ बहिणींनो, काम काम बी काम आहे तर पायामुळे भाऊ बहिणींनो.
माणसं म्हणतात हे काय एवढ्या म्हणतात ते बोटा म्हणतात नीट होतं तुझी, आपण जाऊन म्हणतात कामाला. तर कधी बोट नीट व्हायची माझी, कधी जायचो कामाला भावा बहिणींनी. खराबचा भात रातची बेशी भावा बहिणींनो काय करू काय नको काय सगळं समजून नाही. पण किती व्हायचं जास्त किती हवा येणार मला. उकडा लागले उकडा लागलेले.
ते असंच आहे ते.
भाव म्हणून आपल्याला चांगलं चुकलं काय लवकर नाही भेटायचं बरं का खायला चांगलं चांगलं. आता मी नीट झाल्यावर काम केल्यावर पैसे पण आला भाऊ बहिणींना आपल्याला भेटेल खायला मस्तपैकी. भाऊ बहिणींना आता म्हणते ते ह्याचा लागला म्हणते ते महिना आखाड्याचा, अजून किती टायम आखाड्याचा महिना होय. आणि तो सकाळी म्हणतो की लागला महिना आखाड्याचा. हां
काय माहित मला महिना बिना कळाना डोक्यात फिट बसते माझ्या.
किती बसली
काम करून करून मरायला लागले.
आता कुठलं काम करते बघा आता हे.
कुठले तास झोपून हाय नुसते तुझ्यावाने तुझ्यावाने झोपून आहे खायत उठते.
मग काय. आता मी पांगळा झालो माणूस, आता मी जाऊ कुठं भाऊ बहिणींना. आता त्यातनं पालखी घालली असेल म्हणजे अजून काय काय माहिती काय माहिती नाही पालखी घालायला.
खायला ते नाही.
झाड आहे का लाट हरवतं या झाड.
म्हणजे खायला भाऊ बहिणींनो शेवाळ्या जायच्या. बेसन भाकर भात पण आहे. हा तुमचा काही होता बेत नक्की सांगा भाऊ बहिणींनो. माझा आहे शेवाळ्या भात बेसन. भाऊ बहिणींनो, तर आता इथं हप्ता आला, त्या गाडीचा हप्ता आला या रविवारी, ते डोक्याला टेन्शन आहे बघा मोठंच. सोमवार आहे, सोमवारी.
चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.